थांबते ना.
हा का?
तिकडून आम्ही थांबवला दोन दोन.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण जैता गावात आलो आहे, कविराज पवार यांच्या इथे. कविराजच नाव इथे बघू शकता, एक घोणस जातीचा विषारी साप आहे, रसल स्वायपर इंग्लिश नाव. भरपूर लोक ग्रामीण भागात याला परोड, आग्या परोड नावाने ओळखतात. पण हा एक अजगर नाही, तर हा एक विषारी साप आहे. सगळ्यात मोठे विषदंत असलेला विषारी साप. करूयात आपण रेस्क्यू.
आता घुसला होता.
कुठं नाही आहात तुम्ही, फक्त शांत राहा.
तुम्ही शांत हे करू नका.
उड्या मागं रे.
त्याच्याजवळ ते हे ना ओढायला आता ते.
ओढायला.
चप्पल टाकू का ते?
एवढं राहिलं. नाही, डब्बूच.
अरे.
नाही, इकडून उलटा आला, बाहेर आला.
नाही ते काय नाही.
ते जाते स्वतः, त्याला हात लावायचं काम नाही.
जाते ते. तुम्ही हे करून घ्या म्हणते ते.
दे जरसा ते
नाही.
रोड नाही तो
परोड म्हणता तुम्ही, पण हा एक विषारी साप आहे.
हो ना, विषारीच आहे ना घोणस.
तो डसला माणूस सगळं अंग आग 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 होते.
हात लावायचं काही नाही, आता अंधार आहे, त्याच्यामुळे हात नाही लावा लागलो त्याला मी.
नाही नाही, हात नका लावू.
आता बॅटरी कोण धरणार आणि सगळ्या गोष्टी असतात.
पाहू तिकडे बॅटरी धरू का?
नाही नाही, राहू दे, त्याच्या हातात.
ते अवजार
कटाळा आला काय?
नाही रे, खिस्ती
कळायला नाही.
तरी त्यानं आवाज नाही काढला अजून.
नाही, आवाज काढला.
केलता मगा.
मग काय केलं तुम्ही? हुसकवला ना त्याला, म्हणून आवाज केला त्यानं. हम्म?
नाही नाही, त्याला वाटलं आलं इथं बाहेर, तर त्यानं आवाज केला.
भिला तो मग आत कशी काढा.
आता काऊन आवाज करत ना बरं ते?
हात लावता मित्रांनो, रेस्क्यू केला आपण या सापाचा. एक विषारी साप आहे घोणस. इंग्लिश नाव रसल स्वायपर. कोणीही अजगर म्हणून या सापाला पकडण्याची चुकी करू नका. कसं लक्ष केलं सापावर तुमचं?
इथं बाहेर आलं तर आवाज केला.
बाहेर आला.
डायरेक्ट आवाज केला.
डायरेक्ट आवाज केला त्याला.
केला त्यानं.
म्हणजे कोणी बाहेर आलं का?
हो, बाहेर आलं त्याला.
झोपायचं म्हणून बाहेर आला.
आता ही आडी अडचण ठेवायची नाही अशी.
दिल असेल ते चांगला अगोदरच.
हे इकडून कुठून आलं ते?
भीती वाटली की साप चिडणारच आहे कुठलाही असो, स्वतःच्या संरक्षणासाठी तो आपल्यावर.
त्याला वाटलं मारायला आलं असेल, काय वाटलं असेल त्याला.
आम्ही आल्यावर पाहू लागला तर सुसूचा आवाज.
करायचं आहे फुसफुस मग बॅटरी
त्याला मारायला नव्हतं आलो,
विषारी साप आहे.
पण त्याला वाट
मारायला नव्हतं आलो, आम्ही बाहेर आलतो फक्त ते.
हो ना, हो ना. नाही ते बरं पाहिलं तुम्ही, नाही तर आजूबाजू आल्याला कोणाला नाही कोणाला भीती असते.
वाट.
याला का सोपी युक्ती नसेल नाही का इथं कुठं?
कोणा नाही नाही नाही.
नाही.
आता हे वातावरण कसं गरमाटतंय. तर मित्रांनो, जो आत्ता आपण जैतामध्ये साप पकडला होता रसल्स वायपर, त्याला इथे त्याच्या नैसर्गिक सानिध्यात सोडून देत आहोत. इंग्लिश नाव रसल्स वायपर, मराठीमध्ये घोणस, ग्रामीण भागात परोड, आग्या परोड नावाने ओळखलं जाते. तोंड बघू शकता व्ही आकाराचं, बाणा टाईप, आणि अंगावरती रुद्राक्षच्या काळे धब्बे, रुद्राक्ष आणि काळे धब्बे. एक विषारी साप आहे घोणस. देवात त्याला रिलीज करू.
किती किडे आले ते कॅमेरा पुढं.
झूम करा वाटलं.